नमस्कार. संजय गांधी अनुदान योजनेच्या निधीबद्दल एक खूप मोठी आणि चांगली बातमी आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना याची प्रतीक्षा होती त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. चला तर मग याबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, पैसे किती मिळणार? तर शासनाच्या घोषणेप्रमाणे प्रत्येक पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट 2500 रुपये जमा होणार आहेत. हा आकडा लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि हो, ही काही साधीसुधी बातमी नाही आहे. ही माहिती थेट मुख्यमंत्री कार्यालयाकडून आलेली आहे, म्हणजे अगदी पक्की बातमी आहे. आज संध्याकाळी बरोबर 6 वाजल्यापासून निधी वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. सगळ्यात मोठी घोषणा हीच आहे की निधी जमा व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आता प्रतीक्षा करण्याची गरज नाही. आज संध्याकाळी 6 वाजता एका लाईव्ह कार्यक्रमाद्वारे हे पैसे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि एकदा काही प्रक्रिया सुरू झाली की पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले दिसतील. आता पुढचा साहजिक प्रश्न, नक्की किती पैसे येतील खात्यात, म्हणजे रक्कम नक्की काय असणार आहे? चला यावर जरा सविस्तर बोलूया.
आता इथे एक प्रश्न पडू शकतो की अरे, इथे तर तीन वेगवेगळ्या रकमा दिसत आहेत, 1000, 1500 आणि 2500. मग नक्की मिळणार किती? तर गोष्ट अशी आहे की काहींना आधी 1000 किंवा 1500 रुपये मिळत होते, पण ऑक्टोबरमध्ये जो नवीन शासन निर्णय म्हणजे GR आला, त्यानुसार आता सगळ्यांना सरसकट 2500 रुपये मिळावेत हे सरकारचं उद्दिष्ट आहे.
ह्याच कारणामुळे काही ठिकाणी रकमेत फरक दिसू शकतो. हा जो ऑक्टोबरमधला शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी काही जिल्ह्यामध्ये लगेच झालीय, तर काही ठिकाणी थोडा वेळ लागतोय. त्यामुळेच हा फरक असू शकतो.
बरं, हे पैसे आपल्या खात्यात व्यवस्थित जमा व्हावेत यासाठी काही गोष्टींची पूर्तता करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. चला पाहूया त्या गोष्टी कोणत्या आहेत. फक्त 3 सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. पहिली, तुमची eKYC पूर्ण असायला हवी. दुसरी, आधार कार्ड बँक खात्याशी DBTसाठी लिंक केलेलं पाहिजे. आणि तिसरी, सगळी कागदपत्र योग्य आणि व्हेरीफाईड आहेत की नाही हे तपासून घ्या. या 3 गोष्टी झाल्या नाहीत तर पेमेंट पुढे सरकणार नाही.
आता एक असा प्रश्न जो अनेकांना पडतो, कधीकधी सगळं बरोबर असूनही पैसे का अडकतात, म्हणजे पेमेंट का थांबू शकतं, याची कारणं समजून घेऊया.
हो, तर निधी थांबण्याची काही सामान्य कारणं आहेत. ती जर आपल्याला माहीत असतील तर त्यावर उपाय करणं खूप सोपं होऊन जातं. बघा, ही काही प्रमुख कारणं आहेत. तुमची eKYC अपूर्ण असेल किंवा आधार DBT link inactive असेल, आधार कार्डवरचं नाव आणि बँक पासबुकवरचं नाव यात फरक असेल किंवा जन्मतारीख चुकली असेल, इतकंच काय बनावट कागदपत्र वापरली गेली असतील तरी पेमेंट थांबू शकतं. पण घाबरण्याचं काही कारण नाही, यावर एक सरळ उपाय आहे. जर अशी काही अडचण येत असेल तर वेळ न घालवता थेट आपल्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयात जा. तिथले अधिकारी तुमच्या सगळ्या समस्या सोडवायला मदत करतील. आता आपण येऊया वेळापत्रकाकडे, म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे कधी आणि कसे वितरित होणार आहेत ते पाहूया.
बरं, सगळ्यात आधी पाहूया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झाली आहे. तर या पहिल्या यादीमध्ये आहेत पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नागपूर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, अहमदनगर, मग जळगाव, धुळे, बीड, लातूर आणि परभणी, उस्मानाबाद, नंदुरबार, शेवटी अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि अमरावती. म्हणजे या सर्व जिल्ह्यांमधील लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहेत.
आता यानंतर काही जिल्हे असे आहेत जिथे प्रक्रिया काही तासांच्या उशिराने सुरू होईल. यात ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे इथल्या लोकांना थोडी वाट पाहावी लागेल, पण पैसे लवकरच जमा होतील. आणि सगळ्यात शेवटी काही जिल्ह्यांना निधी मिळण्यासाठी 1 ते 2 दिवस लागू शकतात. हे जिल्हे आहेत मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि रायगड. तर इथल्या लाभार्थ्यांना थोडं धीर धरावा लागेल, पैसे नक्की पोचतील.
तर ही होती संजय गांधी अनुदान योजनेच्या निधी वाटपाबद्दलची सगळी आवश्यक माहिती. आता सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, सगळ्या लाभार्थ्यांनी आपापली बँक खाती तपासावीत, कारण पैसे जमा होण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. तर मग तपासा आणि बघा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का?